गुन्हेगारांच्या मनात पोलिसांचं नाव ऐकताच धडकी भरते असं आपण म्हणतो, पण नागपुरात एक विचित्र प्रकार समोर आलाय. नागपुरात पोलिसांच्या घरातून त्यांची पिस्टल आणि तीस गोळ्या चोरीला गेल्या आहेत. पुढे संपूर्ण प्रकरण पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर नागपुरात राज्य राखीव पोलीस दलाच्या कमांडंटच्या गनमॅनचे बंदुकीच्या तीस गोळ्यांसह पिस्टल चोरीला गेली आहे. विशेष म्हणजे चोरट्याची हिंमत इतकी मोठी की त्याने पोलीस कर्मचाऱ्याच्या घराचे कुलूप तोडलं, संपूर्ण घरात शोधाशोध केली, कपाटातील पिस्टल आणि तिथे ठेवलेल्या जिवंत तीस काडतुसं घेतला आणि तिथून पसार झाला. आता हे पिस्टल कोणाच्या हाती पडलं असेल हा मोठा सवाल आहे. नागरिकांच्या जीविताचे आणि मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी जबाबदारी असलेल्या पोलिसांना चोरटे आवाहन देत असल्याचं चित्र आहे. खरं तर राज्य राखीव पोलीस दलातील पोलीस जवान मंगेश लांजेवार हे जवानांच्या वसाहतीत राहतात. मंगेश लांजेवार हे त्यांचे पिस्टल आणि तीस जिवंत काडतूस घरी ठेवून साप्ताहिक सुट्टी असल्याने भंडारदरा इथे गेले होते. दरम्यान चोरट्यांनी त्यांच्या घरात घुसून अलमारीचे कुलूप तोडले आणि चोरट्यांनी आत असलेले पिस्टल आणि तीस जिवंत काडतूस चोरून नेले. मंगेश हे नागपूरला परत आले असता त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तुटलेले, पिस्टल आणि काडतुसे गायब असल्याचं दिसलं. या प्रकरणी M I D C police station येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.